नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होण्यासाठी करावयाचे काही खास उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी एक धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्या व्यक्तीचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं. अशात या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्यदार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर देखील रांगोळी काढावी. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच यानंतर करावयाचे खास उपाय म्हणजे मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत आणि किंवा ठसे लावावेत. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. लक्ष्मीचा प्रसाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघांचेही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्यांच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे. कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्याने घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तसेच मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरींचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने देखील तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान देखील अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होते. अशा प्रकारे यापैकी काही तुम्हाला जमतील असे कोणतेही खास उपाय करून तुम्ही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळवा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.